नमस्कार, आज आपण एक छानसं गणित घेऊन आलेलो आहोत. 2017 साली शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये विचारलेले हे गणित आपण सोडवून पाहणार आहोत. कशा पद्धतीने सोडवायचं, त्याची क्लुप्ती काय आहे, अचूक उत्तरापर्यंत जाण्याचा नेमका मार्ग कोणता, हे आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. ठीक आहे, सुरुवात करूया. गणित आहे, धनेशजवळ 50 रुपये 50 रुपये 20 रुपये 10 व रुपये 5च्या समान नोटा आहेत. एकूण रक्कम 1020 असल्यास धनेशजवळ 50 रुपयाच्या किती नोटा आहेत, हे उदाहरण आपण समजून घेणार आहोत. नाणी नोटा या घटकावर आधारित असलेले उदाहरण आज आपण समजून घेणार आहोत. बघा, या गणितामध्ये या ठिकाणी दिलेलं आहे की समान नोटा आहेत. बघा, ज्यावेळी समान नोटा दिलेल्या असतात त्यावेळी कशा पद्धतीनं उदाहरण सोडवायचं हे आता आपण समजून घेणार आहोत. किती किती प्रकारच्या नोटा दिलेल्या आहेत, तर 50, 20, 10 आणि 5 अशा चार प्रकारच्या नोटा या उदाहरणामध्ये दिलेल्या आहेत. आणि या सगळ्या नोटांच्या, सगळ्या रुपयांकडे असलेल्या नोटांची संख्या ही समान आहे. ज्यावेळी समान नोटा असतात त्यावेळी आपल्याला दिलेल्या सर्व नोटांची, दिलेल्या सर्व रकमांची बेरीज करायची असते. आता इथं बेरीज येते 50 आणि 20 70, 70 आणि 10 80, 80 आणि 5 85 रुपये अशी त्याची बेरीज होते. आता या 85 रुपयांनी काय करायचं, तर त्याच्याकडे किती रुपये आहेत, 1020 रुपये आहेत. 1020, या 1020ला 85 न भागायचं. बघा, आता 85चा तर पाढा तर येत नाही मला, मग कशा पद्धतीने सोडवायचं, तर या एका शून्यावरती आपण बोट ठेवलं तर 102 आणि 85 या जवळच्या संख्या वाटतात, कुठेतरी त्या 17च्या पाड्यामध्ये आहेत असं मला लक्षात येतं. म्हणून 17 पाचा 85 आणि 17 सक्क 102, हा शून्य जसा आहे तसा आपण इथं भागाकारात देऊन टाकला. आता 60 आणि 5 आले, 60 छेद 5, पुन्हा 5 ने 60ला भागायचं, 5 एके 5, 5 12 पंचे 60, उत्तर आलं 12 नोटा. बरं, 12 नोटा ह्या सगळ्याच प्रकारच्या जेवढ्या काही या ठिकाणी रकमा दिलेल्या आहेत प्रत्येक रकमेच्या 12 नोटा या आहेत. म्हणजेच काय, तर 50 रुपयाच्या धनेशजवळ 50 रुपयाच्या 12 नोटा आहेत आणि 12 नोटांचं पर्याय आहे पर्याय क्रमांक 2. <clears throat> गणित फारसं अवघड नसतं, अतिशय सोपं असतं, फक्त ते अचूकपणे वाचणं, समजून घेणं फार महत्त्वाचं असतं. आपण ते कराल ही अपेक्षा आहे. धन्यवाद.